तर नमस्कार मंडळी, मी सागर परब तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय आजच्या आमच्या विषयामध्ये. तर आजचा व्हिडिओ मी स्पेशल एक नवीन व्हिडिओ, युनिक व्हिडिओ असा आणि तो व्हिडिओ काय असतो तो माहिती आहे. तर मी जरा गावठीतच बोलते कारण मी आता सध्या आमच्या का कोकण किनारपट्टीच्या म्हणजे भागाच्या मधोमध असं आहे.
आणि रेडीच आहे.
आणि तर मी आजचा व्हिडिओ हा अशा कारणासाठी बनवतो, एक विषय आपल्याला माहिती असेल की अशा वस्तू वस्तूचा व्हिडिओ बनवतो आहे जो व जी वस्तू पूर्ण दे भारतातच नाही तर पूर्ण जगात ती वापरली जाते. पूर्ण प्रत्येक शहरात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक ठिकाणी ती वस्तू वापरली जाते, प्रत्येक किचनमध्ये वापरली जाते. अशी वस्तू ती म्हणजे मीठ. तुम्ही बघत असाल माझ्या मागे हे पूर्ण मिठागर आहे. आणि तुम्ही पर्सनली म्हणजे सगळेजण किचनमध्ये हे एक जे कारखान्यात मिळतं तेच मीठ वापरतात, पण आमच्या इथे हे असं म्हणजे एक शेती केली जाते मिठाची शेती. तुम्हाला माहितीच असेल की एक भात शेती असते किंवा आणि मत्स्य शेती असते, त्याचप्रमाणे ही मिठाची पण शेती केली जाते. तर खूप प्रोसेस आहे यामध्ये, जास्त प्रमाणात कष्ट घेतले जातात आणि खूप त्याच्यामागे मेहनत पण आहे, ती तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळाने. तर अशा प्रकारे हे बघा, मी तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवतो की कशा अशा प्रकारे हे गाळे केले जातात, हे स्क्वेअर स्क्वेअर गाळे केले जातात, रेक्टँगल.
हे बघा.
आणि त्या साईडला तिथे तिकडनं जे पाणी येतं म्हणजे जी खाडी आहे त्या खाडीचं पाणी ह्या कालव्यामध्ये घेतलं जातं इकडे. <coughs> आणि त्या कालव्याचं पाणी घेऊन त्यानंतर असे हे खण काढले जातात, हे स्टेप काढले जातात आणि ते हे करून हे पाणी हे बघा अशा प्रकारे थांबवलं जातं आणि मग ते सुकवलं जातं. त्यानंतर हळूहळू त्याच्यावर थर तयार होतो. आणि हे बघा हे असं हे हे पहिलं अगोदर काळं मीठ असतं. तुम्ही म्हणाल हे काळं मीठ असतं आणि आपण नेहमी जेवणात सफेद मीठ असतं, तर काळं मीठ हे अगोदरचा जो थर आहे तो काळ्या मिठाचाच येतो. हे स्पेशली काळं मीठ तुम्हाला खतासाठी किंवा अदर कुठल्या तरी कारखान्यामध्ये पाठवलं जातं. त्यानंतर हे बघा अशा प्रकारे हे व्हाईट मीठ येतं. हे बघा हे असं व्हाईट मीठ आहे आणि मग ते काढून मग ते सुकवलं जातं. इथे काही शेतकरी पण आहेत जे ह्या मिठाची प्रोसेस करतात, आपण त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया कशा प्रकारे हे मीठ बनवलं जातं ते. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगितलं आहे, पण तुम्ही जर कधी ह्या पट्ट्यात जर येत असाल तर मुद्दाम इथे उतरा. रस्त्याच्याच बाजूला हे बघा रस्ता आहे, रस्त्याच्याच बाजूला मिठागरं आहेत. तुम्ही उतरा, इकडचं मीठ घ्या पाहिजे तर, जेवणात वापरून बघा, अतिशय स्वादिष्ट असतं मीठ हे. आणि हे मीठ काय शरीराला अपायकारक नाही, उलट चांगलंच मीठ आहे. असं काय नाही की तुम्ही फॅक्टरीतलंच मीठ खाल्लं पाहिजे. हे मीठसुद्धा आमच्याकडे टोपली टोपली भर नेतात, आमच्या प्रत्येक आजूबाजूच्या गावामध्ये लोकं नेतात. आणि अगोदरचं ते काळं मीठ असतं ते नारळाच्या झाडाला किंवा आंब्याच्या झाडांना पण घातलं जातं पावसाळ्यात, ते नेऊन ठेवतात. आता थोड्या दिवसांनी ते मीठ पण बनणार आहे, झालं आहे प्रोसेस सुरू.
तर इथे काका आहेत, तुम्हाला माहिती देणार मिठाची. खड्याचं मीठ म्हटलं जातं याला, तर आपण त्यांनाच विचारूया. काका जरा सांगा हो, तुमचं मीठ कसा बनतात हा?
काय
माका माझ्या पब्लिकांका सांगा गावात.
हे मीठ कसं आता हे पाणी घातलं ना, ते चार दिवसांनी परत येणार मीठ तापान उन्हात.
हा हा, हे पाणी तुमका सोडूचा लागतं ना असा.
हे आता पाणी सोडलं,
हे बघ, ह्या इकडनं ह्या पाणी इकडे सोडतात आणि पण परत थांबवचा लागतं, बंद करूचा लागतं,
हे आता बंद केलं का परत चार दिवसांनी हे मीठ काढलं का परत चार दिवसांनी घालणार पाणी.
परत पाणी सोडायचं. म्हणजे हे मीठ येत राहतं प्रत्येक वेळी.
हा पाणी हा मीठ हे चार चार ह्या हा हे काम चालू करतो आम्ही डिसे डिसेंबरपासून ते चालू, डिसेंबर चालू जातं.
आपण काय कुठच्या महिन्यात चालू करतो मीठ? या कुठच्या महिन्यात चालू करतो? डिसेंबरमध्ये चालू होता हाय ना?
म्हणजे सगळं वायंगणासारख्याच काम करतो असं आहे ते.
हा,
म्हणजे सगळं हे करणं ते करणं
आता हे काळा मीठ केव्हा नेतात ते लोक नेतात ना?
हे का चालूच आहे न्यायला.
हा, ते घेऊन जातात खाता खाता बिता.
हो,
आणि या सफेदवाला मीठ इकडे लोकलच विकतात, काय बाहेर जातात?
ते लोकल लोक लोकल बाहेरही जातात ना, फॅक्टरी काही जाता, असे लोकल काही इको खाव कसे वाचतात ना.
बाहेर जाता फॅक्टरींका जाता व्हरतात. नाव कसं म्हटलं तुमचं?
माझं नाव श्रीराम नामदेव राऊत, शिरोडा.
हा, तर हे राऊत काका आहेत ना, यांच्याने आपल्याला मस्त माहिती दिलेली आहे. मला माहिती नव्हतं की हे पाणी सोडलं जातं आणि काढलं जातं म्हणून. तर हे पाणी काढलं पण जातं आणि सोडलं पण जातं. म्हणजे ज्यावेळी तीन दिवसांनी हे पाणी आतमध्ये सोडतात, त्याच्यानंतर तीन दिवसांनी परत बंद करतात, ते मीठ काढलं जातं आणि मग परत मग ते पाणी आतमध्ये बाहेर हे केलं जातं, बंद केलं जातं. तर अशा प्रकारे विविध प्रकारची प्रोसेस आहे. आणि असं नाही की हे मीठ म्हणजे असं तुम्ही फॅक्टरीतलंच खाल्लं पाहिजे, हे मीठ सुद्धा उपयोगी आहे शरीराला.
हो, हे असं दीड प्यार, हे हाताचं दीड प्यार पाणी भरतं.
हां, म्हणजे हे बघा, ह्या हाताचं एवढं एवढ्या बोटाचं पाणी आतमध्ये तुम्हाला हे मिळलं पाहिजे असं काय, एवढंच पाणी आतमध्ये घ्यायचं.
हो.
काय उन्हामुळे त्याचा एक थर तयार होतो त्या खारट खारसानाचा, म्हणजे ती खार खारटपणा असतो पाण्यात, त्याचा हे तयार होतो, थर तयार होतो आणि तो मग सुकवला जातो आणि त्याचं मग मीठ बनवलं जातं. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ बघा. आपला सिंधुदुर्गात असं बघण्यासारखं खूप काय काय आहे जे अजूनपर्यंत बहुतेक यूट्यूबरने दाखवलं असेल किंवा नाही मला माहिती नाही, पण म्हणून मी एक दाखवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून तुम्ही जर पर्यटक कोणी जर आमच्या इकडे येत असाल आमच्या सिंधुदुर्ग साईडला, तर खास करून या मिठागरांना पण तुम्ही भेट द्या. म्हणजे काय होईल माहिती आहे की आपला हा जो ही जी शेती आहे, हा जो एक प्रकार आहे शेतीचा, हा पण जा जगापुढे येईल आणि ह्यांच्या ह्यांचं जे मीठ जात आहे ते मिठाबद्दल पण लोकांना माहिती कळेल की नुसतं मार्केटमध्ये मिळणारं मीठ हे महत्त्वाचं नसतं, तर खड्याचं मीठसुद्धा किती महत्त्वाचं आहे. आणि बघा, तुम्ही येऊन बघा, ट्राय करा, हे मीठ पण घेऊन जा एकदा आणि जेवणात वापरून बघा, मुद्दाम बघा, कारण का माहिती आहे अतिशय चांगलं मीठ असतं, असं काही नाही. आणि आमचे जुने लोक तर सगळे हेच मीठ वापरायचं, आम्ही तर अजूनपर्यंत हेच खातोय, आम्हाला आवडतं बाबा, तुम्हाला पण आवडेल बघा. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझे अनेक व्हिडिओ येत राहतील. आज हा व्हिडिओ मी खूप दिवसापासून बघ बनवायचा प्रयत्न करत होतो, तो आज मला वेळ भेटला हा व्हिडिओ बनवायला.
जरा घरी आल्यानंतर कसं मला टाईम भेटत नाही, त्यामुळे आज जरा वेळात वेळ काढून मी हा वीट बनवला आहे. सो कसा वाटला व्हिडिओ याची कमेंट नक्कीच करा मला. आणि इथे आलात ह्या पट्ट्यात तर ह्या व्हिडिओ ह्या मिठागरांना अवश्य भेट द्या. तोपर्यंत बाय बाय.